पण काय माहित बाबा, मला तर काही समजत नाही बाबा रे.
बघ कसं खाताय बघ ना, जबरदस्त. अयो मोठा आला मोठा आला, पकड ना पकड ना, अरे पकड. आयुष्यपत पळते सगळे
हा खोल ना. हो बघा एवढे पिलं किरव्यांची काढलेत बघा, एक नंबर.
माझ्या अंगावर.
का
आयुष्यपत
काढले
डायरेक्ट पकडले.
डायरेक्ट चिंबोरी असले पकडले तुम्ही.
हा केवढी येते अशी का बघ,
खतरनाक साईज.
हा ना.
कामच पच्चीस झाला.
Audio Jungle.
आपण आहे ना आतापर्यंत गिळंद्या खेकडी, चिंबोरा खेकडी वगैरे पकडल्यात गरून, पण अजूनपर्यंत किरवे कधीच नाही पकडले. तर आज आहे ना पहिल्यांदाच पकडायचे. इथं वातावरण एकदमच खतरनाक आहे, एकदम म्हणजे असं वेगळंच झालंय. धुकं जर आलं दिसत असेल तुम्हाला माग लांबपर्यंत अजिबात दिसत नाही, जवळ फक्त जवळ जवळचं दिसतंय. बरंच लांब आहे आमच्या घरापासून, पंचवीस किलोमीटर असेल. बहिणीचं घर माझ्या ते त्या साईडला आलोय. तर चला बघूयात काय खेकडे भेटतायत. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर धुकं बसलं बघा कसलं जबरदस्त धुकं झालंय. आणि आता त्याच्यामध्येच जायचं मित्रांनो किरवा पकडायला. बघा इकडं अशी का पण तयारी करते. ए लवकर उरका बरं, संध्याकाळ होईल पटकन. चला वातावरण थोडं निवळलं आणि आता मी निघालो बघा खेकडींसाठी. हा ना ते चालू आहे मागच आता, ते जायला भिजून.
आता साडे होईल.
अरे बाबा घरी जा.
चल चल.
ऐक ना, हे अशी का हे बघ ना कसं आहे, हे कसं आहे बघ ना मशरूम ना, ते तेल सातार म्हणतात बरं का याला, का नाही बाई?
हा हा तेल सतार म्हणते, तेल सतार.
कधी कधी बघ मोठा असताय ना एकदम असा उंचच्या उंच. बघा हे तेल सतार म्हणतात मित्रांनो.
हा
आणि कसं आहे बघा,
हा तेल सतार आहे, तेल सतार.
बायचा मांजर लागलाय माग, लय भारी मांजर आहे मित्रांनो बघा. हा ना ते मागच हे सुटले बघा मागासारखे गेला वरड सुटलाय बघा तिकडं.
बायने गेला त्याच्यामुळे पाळ वाटत नाही.
हा ना माग चालतो ना किती लांब, आता आम्ही चालत आलोय आणि मांजर माग माग आलोय फार. चला आता रस्ता सोडून खाली निघालोय बघा इकडं. हा मग वरडायला लागलं, त्याला वाटलं कुठं सोडून चालली मला. चला आता आई आलोय आता गप बसा.
बिया बिया बघा किती मग धावता काय काय
हे बघ, हा हे बघा माळाला आलो मित्रांनो. आणि हे बघा किती धाव होता तो एक्सपर्ट गडी आणलाय आपण किरव किरव पकडायला. चला आता आहे ना हे करून घेऊ, गा गराट्या करून बनवून घेऊ.
गांडूळ लावू मायका नका देऊ.
गाडूळ वगैरे खणून आणलेत आपण घरूनच आणि आता गराट्या बनवून घेऊयात.
त्याला बघ ना किती वर येते लावायला.
हा पण हे जे आहे ना ह्या काय म्हणते त्याला, याच्यातून आहे ना लगेच गा गांडूळ निघून जाते.
रामेट्याचे काय
रामेट्याची किंवा याची काडी लागले ना ते बघा बाईने बनवून घेतले बघा गराट्या कशा.
हा त्याला फडफड असत का ना.
हे लावले आपण गांडूळ लावलेत समोर आणि एकदम लांब लांब गांडूळ आणले तरी बाई मस्त का नाही.
हा
हा चला आता पकडूयात.
तुला
आहे ना, चार बनवलेत ना.
हे घे कोथळी. अरे मराठी.
पिला पिलाने म्हणजे काय म्हणतोय नक्की तो?
किरव.
हा.
पिलाने.
पिलाने म्हणजे काय असते ते?
ते पिला काढीतात किरव, ते गरवलं पिला आले का पण किरव येतोय.
मी ते
हा हा हा, हे हे मी ऐकलं होतं बरं का आधी.
हा, म्हणजे आधी थोडी पिल्लं बाहेर सोडलेली असतात.
हा
म्हणजे बाहेर त्याच्या तोंडाने अशी बारीक बारीक पिल्लं असली ना, त्याच्यात किरवा असते असं म्हणायचं पिल्लाने.
हा हा हा, मी मी पण म्हणतो होतो मगाच्यापासून नक्की काय म्हणतोय हा पिलाने पिलाने. तर आहे ना पिलाने म्हणजे ना पिलं सोडलेत ना किरव्याने मित्रांनो, ती पिलं बिळांच्या असे वर असतात बारीक बारीक पिलं, ती बघायची आधी कुठं आता आणि त्याच्यानंतर तिथं गरवायचं, म्हणजे तिथून मोठा किरवा बाहेर येतोय. बरोबर का रे? हा <laughs> मी म्हणतोय पिलानी पिलानी काय, माझ्या नंतर लक्षात आले.
तो मी मग मलाही समजू ना
<laughs> नाही, ही पद्धत आहे ना मी ऐकली होती बरं का, की पिल्लं अशी असतात आणि मग ती पिल्लं बाहेर काढून नाही का नंतर मग त्याच्यातून किरवा बाहेर काढायचा.
तू नको मागे. पण काय माहित बाबा, मला तर काय समजत नाही बाबा रे. ये ये पोरालाच माहिती हाय ना रे.
अरे हे एकदम मोठी रे का नाही, हे बघ एकदम मोठे मोठे पिल्लं आहेत मित्रांनो. हे आपण असं बोललो तर येतील ना?
हो.
हा अरे अजून एक काढलं रे का नाही? पकेले आहेत अजून त्याच्यामध्ये दोन तर इथं बघ किती सोडले का, पंधरा वीस झाले का किती झाले तरी अजून अजून येतातच ते.
किती आलं ते? अयो डायरेक्ट व्यवस्थित सोडावं त्यांना, इजा करू नका.
आत आतमध्ये आहेत ना, आतमध्ये एवढे आहेत ना अजून सुद्धा तीन तीन चार चार लटकत आहेत बघ, दिसतंय का?
अयो
हा पर्यंत किती पिल्लं काढलेत बाहेर दाखवतो तुम्हाला.
हा
बघा ना, खोल बरं.
उघडू पळते सगळे
हा खोल ना आत. हो बघा एवढी पिल्लं किरव्यांची काढलेत बघा, एक नंबर.
माझ्या अंगावर. किती भारी वाटत होते.
हा ना, आणि ना मला बोलायला शिव्या दिल्यात बायना येऊन इकडं, त्याच्यामुळं मी आता हळू बोलतोय.
किती बघा ना,
हा हा ना, आणि तो आहे ना तिकडं हे करतोय.
इथे सोडायच्यात ना रे.
हा ते जातात, ते बरोबर जातील असे का.
हा का, असं पण असतंय.
हा हे बघा, हा हे बघा कसली किती लय निघालेत एकाच बिळामधून पिलं.
पाऊस पण जोरात आलाय आणि नेमकी बायला किरवा सापडला वाटते, त्यांना पकडायला येत नाही. मला पळत जावं लागले डायरेक्ट, पडायचे मी पाण्यामध्ये. मला पळत यावं लागलं.
बाय ना बाय ना काढलं बघ.
अयो
बघ कसं आहे किरवा निघाला का
बापरे.
इकडे दहा
नाही? बाय ना बघ ना इकडे असं जबदारलाय जाऊ ना म्हणून.
हा
<laughs> म्हणजे जसं आपण सुरुवातीला पाऊस पडला का पहिल्या पावसामध्ये जी मजा अनुभवतो ना तसं नाही, हे खूपच वेगळं आहे.
हा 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 हा. हे डायरेक्ट गरून वर आणायचे तर ते आपोआप निघतात.
हा हा एवढं आणि याच्यासारखं गिरड्या खेकड्यासारखं नाही का नुसतं तोंडाला आहे मग लावलं आणि लगेच बाहेर आलं असं नाही, एकदम जबरदस्त.
हा ना.
एवढा वेळ लागला. आता ते तिकडे तर तो किती पिल्लं प पंचवीस तीस पिल्लं आतापर्यंत बाहेर काढल्या, तर अजून सुद्धा किरवा बाहेर नाही आला. मस्त
बाई दिसला होता का तुम्हाला की अचानकच नुसतं हे करत होते?
याच्यामध्ये जा याच्यामध्ये जाताना दिसलेला ह्या दावामध्ये ह्या दावामध्ये मग इकडे ना असा बट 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 आवाज आला म्हणून
हा
आवाज
असा केला मी, मग तिथं आलेला <laughs>
किती तिथं तीन चार. अयो इकडे बघा हो किती पिल्लं आलेत बघा ना.
बघ ना किती आले ते एकाच वेळा बघा.
आणि त्याला बरोबर दिसतोय वाटतंय.
त्याला एक्सपिरियन्स
हम्म हे बघा बापरे. टाक टाक. अरे भरपूर आहे तिथं अजून.
काय असं का?
<laughs> नुसते बारीक बारीक आहेत अहो, नुसते बारकाले आहे. काढ काढ सगळे काढून घे बरं, बघू मोठा येतोय का आपण त्याच्या मागे.
हा तेच बघायचंय मला खरं तर असं का.
अरे इकडच्या पण बिळातून आले बाळा.
हा
हे घ्या
ते गांडूळ असणार आहे.
बघ कसं खाताय बघ ना, जबरदस्त. अयो मोठा आला मोठा आला, पकड ना पकड ना. अरे पकड. आयुष्यपत.
डायरेक्ट हात घालून पकडलं काय?
हा हे खेकडे असेच पकडायचे असतात.
हा अरे वा,
तुम्हाला काय वाटलं <laughs> येणार आलं?
ए पकडला.
एकच नंबर हा, एकच नंबर.
अरे मस्त मस्त.
पकडला बाबा.
त्याचं लक्ष पण नव्हता.
याला ना याला ना सगळ्यात जास्त एक्सपिरियन्स असेल ना तरच
हा तरच.
आता याला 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 लय
हा
एकदम मजा नाही का, कसला पकडला त्याने डायरेक्ट असं.
आणि पिल त्याचं लक्ष पण नव्हतं ना, आणि एकदमच वर आला.
हा हा वेळ न अजिबात त्याला वेळ द्यायचा नाही, लगेचच.
हम्म आहे का?
लांब हळूची हळूची हळूची. दिसला रे, दिसला मला, त्याच्यामुळे तो लगेच निघाला. हा रे आपल्याला माहिती आहे ना ते.
मला काय वाटतं माहितीये का, पाऊस आला का येतात वाटतं बाहेर.
नाही ग नाही, एकदम मस्त.
आता नाही ते याच्या टायमाला बी छान असते, म्हणजे आता बी भरलेले असतात आणि चांगला छान कालवण होत आहे आताच्या किरव्यांचा.
हा आता पण एकदम पण असं आहे ना, पाणी हल्लं ना नंतर गड्याने पकडलंय वाटते. भेटला का रे? हा अरे हा बीळ खोदून काढला गड्या ना. <laughs> आईला हा मस्त मोठाच मोठा भेटला रे.
बघ ना किती बारीक हा, त्यांना डायरेक्ट हात घालून घेतला असेल आतून बाहेर.
हा हा ना, तेच तर जमत नाही रे पटकन नाही का हात घालायला.
हम्म.
आता मगाशी तिथं लय मोठा होता तरी पण तो नाही जमला.
पॅन्ट भिजली. बोललं नको थंडी लागत ना.
हम्म. इथं इथं सोड, इथं सोड बरं. बघ बरं.
एकच नंबर हा.
अरे चांग चांगलं मस्त मोठे आहे. चला फायनली बराच वेळानंतर आता भेटलाय बघा एक
दादाला अहो तिकडच्या हो. हा, मस्त बाहेर आला तर पूर्ण नीर ते गांडूळ पण.
ना. हा बघा संध्याकाळ झाली मित्रांनो आणि आम्ही आता घराकडे चाललोय. निघतायत किरवे लांब लांब दिसतायत एकदम, लगेच पळून जात आहेत. आणि बघू थोड्या वेळाने वेळ येऊ, थोडा अंधार पडल्यावरती आपल्याकडे बॅटरी वगैरे आहे आता, बघू संध्याकाळी भेटतात का, कारण आताचे किरवे ना एकदम भरलेले असतात मस्तपैकी. पाच सहा भेटलेत आपल्याला, तरी अजून थोडासा ट्राय करूया संध्याकाळी. तर चला आता आहे ना नऊ साडेनऊ वाजले मित्रांनो. दुपारी तर काय मगाशी गेलतो संध्याकाळची त्या टायमाला जास्त नाही भेटले आपल्याला, सात आठ भेटले होते. आता परत जाऊ ते एकदा आणि बघूयात आता भेटले तर, भेटले तर मजाच येईल, दाखवतोच तुम्हाला. आशिका आणि मी दोघंच निघालोय, बायला नाही घेतलं. बघू इथं घराच्या मागं आहेत थोडीशी बेळं, तिथं बघूया जाऊन. जर जास्त भेटायला लागले तर मग मगाशी ज्या मोठ्या कुरवळाला गेलो तो तिकडे जाऊ. तर आता इथं तर जाऊन बघू भेटतात का काही नाही. मला वाटतं लई लांब आलंय. आणि फायनली मित्रांनो बराच वेळ थांब बरं का, दाखवते मला. हा लई लांब आलाय.
हो.
<laughs> बराच वेळ फिरल्यानंतर पहिला किरवा भेटलेला आहे बघा आम्हाला मस्त. लय वेळ आम्ही फिरत होतो मित्रांनो. आणि हा इकडे वेळ रे, इकडे वेळ लांब आलता एकदम.
तो वाकलंय बघ ना. हं?
चला एक तर हा ना एक तर भेटलेलं आहे बघा मित्रांनो.
हे बघा ना कसं झोपलाय.
चला फायनली मस्त. हा खरा घेत ना. हा बरं झालं. चला एक नंबर बघा किरवा भेटलेला आहे आता. बराच वेळ झालं, पंधरा वीस मिनिट झालं फिरत होतो मित्रांनो आणि आताशी भेटला. इथं आहे ना परत एकदा एक इकडे दिसले मित्रांनो, बारीक आहे वाटतंय, दाखवतो. लयच बारीक बारीक खेकडे दिसतात हा, बारीक आहे रे एकदम. हे बघा बारीक दिसले एक खेकड. थोडे मोठे असते ना मग घेतले असते, मग याच्यापेक्षा थोडे मोठे होते रे, आम्ही नाही घेतले. मस्त आहे ती, नको घ्यायला, दुसरी बघू. एक खेकडे मासे भेटतायत का नाही आज आपला ते पण नाही ना. आयुष्यपोत केवढी आहे ती अक्षय.
तो अक्षय जाऊ शकतो तिथं.
अरे धर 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 आक्या धर, आक्या धर, आक्या धर धर धर,
भिजून जा, भिजून जायचं
कुठे जाताय?
हा धर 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 धर.
ती त्या ना घे
तिथे माझ्या
अरे धर पटकन घे, पटकन पटकन घे, पटकन पटकन घे.
बॅटरी बॅटरी.
हा बरं का, बॅटरी बरं का, बॅटरी बरं का, बघ रे तिकडे कुठे कुठे तिकडे.
हा हा कुठे गेली कुठे गेली?
इथे खाली.
आई दाखव त्या दगडीच्या शेजारी, पटकन जा.
ओ खोल बिल असेल ना.
इकडे कर बरं, इकडे कर.
हा ह्या दगडाच्या शेजारी आहे ना, ह्या दगडाच्या शेजारी तेव्हा का दिसली ना?
हा हा दिसतोय ते, नाही बाई तिथं.
नाही बिल नसेल.
नाही हो रे, बीळ नाही, नाही बीळ नाही.
हा
गावली होय.
अरे लय मोठी अक्षा,
हा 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 हा, खतरनाक साईज आहे.
हे बघ. हा केवढी येते अशी का बघ, हे बघ.
हा ना.
अरे कामच पच्चीस झाला ना काय.
<laughs> आल्यासारखं ना,
अरे हा आल्यासारखा बघ ना. हा इथं
बारीक
जबरदस्त साईज आहे, जबरदस्त.
सोडतो बरं का, थांब बरं का.
हा हा हा,
द्या ऑफिस सोडा.
हे बघ, तू भाषा बोलते रे.
पळल पळल.
हा मग
अरे पण काय म्हण, पण एक नंबर.
जबरदस्त.
हा हे बघ ना, जवळ बघ, जवळ दाखव बरं का.
हा जबरदस्त.
बघ अशी बघ कसली, एक नंबर काम झालं रे.
हा, जबरदस्त.
लय जुनी डायरेक्ट आहे ना.
हा ना मस्त मस्त. आईला आल्यावरचा हे काम झालं बा, थांबलं पण.
फिमेल आहे, फिमेल.
हा हे खेकडेच आहे चांगले मस्त.
हा हा, खेकडे.
अरे हातात बसत नाही असले.
हा, पिल्ल सोडून दिलेत का नाही?
हा एकच नंबर पण काय.
हा, रंग कसा झालाय तिचा.
हा जुनी आहे
हा
हा हा.
रे एकदम जुनी खेकड अशी नाही का.
अनेक सगळं रंग जाईल.
आता मात्र एकाच खेकडीनं काम केलं बा.
पकडला का?
अयो, तोंडाने आलं तर. ए पाऊस आलाय.
पाऊस आलाय ना,
हा
धर धर पिशवी धर तू अशी का.
दाखव इकडे, इकडे दाखव.
हे बघ हे बघ,
हा,
टाका पटकन.
ते ना हे झालं रे, पाऊस आला त्याच्यामुळे
चांगली साईज आहे.
हम्म.
निघायला लागले.
टाका टाका टाक रे,
टाका टाका,
बघ इकडून कसा बरं आला बघ.
थांब ना, पकडा पकडा, जा ना, जा ना, पकडा पकडा जा.
टाक ना तू तू धर ना टाक.
हा,
हा ते तिकडे पुढं पण निघालाय ते तिथे.
पाऊस आला.
निघालं तू.
हा
ते निघालेत, लय निघाले.
तुम्ही एका ठिकाणी थांबा बरं का,
हा हा हा,
हा हा हा
तुम्ही एकाच ठिकाणी थांबा.
मोबाईल विजत आहे बरं का. पकडा पकडा, बिळात पकडलाय काय?
ते तिकडे निघालाय बघ, इकडे निघाला. अयो गेला गेला पुढं.
इथे एक निघालाय तो, तिथे तो तो चाल आलो.
हा हे काय तिकडे.
लागला का? हा, हे बघ, लागला नाही ना?
नाही इकडे इकडे निघाला, त्या तिकडे निघाला.
हा पकडा ना, हा इथला.
अरे तो मरून गेला.
हा द्या ना
त्या
ते. अहो पण जिवंत घ्या ना ते भाजीला. नको
अरे त्याच्यावर काय झालं रे त्याचं?
काहीच नाही राहिलं त्याला.
अहो तिकडे बघा ना तुम्ही. अहो तिकडे निघाला बघा ना.
थांब जरा, मला हात बुजून देऊ दे. माहिती गेली माझ.
त्या का त्या का त्या का.
कुठं कुठं
इथं फक्त मोठा निघाल रे.
हा
हा
गेला?
अहो तुम्ही एवढा आवाज आला का नाही काय हा
पडलंस तेवढं झालं तर काय आता. पकडा पकडा पकडा, गेला. पकडलाय ना? पकडला.
अरे पण ते जाते का काय बा?
अहो जाऊ दे थोडा वेळ, जाऊ दे. पावसामुळे.
आले बरं का.
हा ना, थांब का इथं निघालं असं का बॅटरी कर का नीट. हा बघ धरलं उडून काढलं.
हा,
ते मोठे बघा ना.
करते तर
पकडलाय. हा
पाऊस आल्यामुळे निघाले रे ते.
हा हा
हा पाऊस आल्यामुळे.
बघा ना अजून अजून बघा. हे इथले पकडा ना.
नाना पळतोय लगेच तो. हा गेला ना, लगेच पळत आहे हो. हा पकडा पकडा, लय वर आलाय.
अहो, जा, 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 जा.
आणि याच्यात
हा
इकडे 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 या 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 या.
पाय दिलाय मी. कुठं ग तो धरलाय का?
पकडा पकडा तो पकडा, हळू हळू.
आयो खबर काय मिनिट.
छाती रे ना ले.
हा हा मग अशी का नाही अशी का नाही धरला रे वर तिकडे.
हा एक हा हा तिकडे एक पकडलाय. चला.
या तुम्ही इकडे.
कुठं पाय दिलाय का?
हा टाका.
खबर काय टाकल्या एक अशी का नाही पायाखाली धरलाय.
अरे हा
हा, ते घेऊन चालेल कसं
हा ना
मस्त.
मी म्हणते कचरा घेऊन घेऊन काय हालत झाले सगळे.
धर. अरे एक नंबर काम झाला रे अक्षय.
हा पाचच मिनिटाचा पाऊस आला, बरा झाला का नाही?
हा ना, एवढ्या वेळ फिरतोय आपण.
हे घे. हा हा हा
हे का?
हा पकडा पकडा.
खबर का वर निघाला वर निघाला.
अहो, जा, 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 जा.
अयो पकडलाय.
अहो, पण ते पडले.
अरे मी त्या किरव्याच पडलो रे.
किरवा डायरेक्ट मारून टाक.
नाही मरून गेला हा ना.
किरव्याचा चुराडा झाला एक.
हा
अहो पिशवीच भरली, काहीच नव्हतं म्हणजे.
भरली ना.
हा हा थांबा थांबा जरा
आता ना अजून असेल बरं का निघालेलं
हा तिकडं चला, तिकडं मागच्या यायला इकडून
थांबा.
माग
नाही थांब ना, इथंच थांब थांब इथंच.
असा मागून काय बेडूक आहे.
अजून निघालं असेल. जातो बरं का आता.
हम्म.
आम्ही येतो ना डायरेक्ट बिळाच्या तोंडावरती ना ना गावला होय.
हा मग
<laughs>
हे बघ. हा?
डायरेक्ट बिळात हात घातलाय.
हे धर अशी का आणि इकडं अशी काय आता इकडं तिकडं बघत सुटले नुसते. पुढं आपण वाट बघत होतो, एक सुद्धा नव्हता दिसत.
आता डायरेक्ट पिशवी अर्धी अर्धी.
आणि काय खेळ झाला, एक पाच मिनिटं सुद्धा नाही झाले.
हा ना.
पाच मिनिटात एवढे भेटले.
पाच मिनिटात राडा झाला डायरेक्ट.
पाऊस येतोयच नुसता जोर घेतोय पाऊस.
काय तिच्यात?
चिंबोरी चिंबोरी. अरे कसा
यायचे अरे तो इकडे बिळ होता रे, इकडं माग बिळ होता.
आईला
मला काय वाटलं अशी खाली पडेल ना म्हणून दोन्ही हाताने दोन्ही साईडनं हात घातला.
नाही तर इकडूनच घातला असता तो.
हा इकडून घातला असता ना इकडं उलट चांगलं होतं.
हा हा आहे का?
आई शपथ,
काढले डायरेक्ट पकडले.
डायरेक्ट चिंबोरी असले पकडले तुम्ही. अहो तुम्हाला वाटलं काय पावसाळ्यात ते बसलं का कसं?
<laughs>
आईला.
हे बघ
बाबा
हा
एकदम मस्त आहे.
हो एक नंबर. हा
मला वाटलं पळत आहे आता.
गावामध्ये कशी काय पण गावात कशी काय?
हा आवाज कशी नाही आपण काय डेंजर माणूस आहे आपण.
अयो आ
कसं आहे होय.
बघ ते अक्षाकडे येते.
मस्त आहे ती, मस्त जायचं मस्त खेळ.
हा.
हा
कशीच भेटली.
अरे बाबा खरंच मजा आली बरं का पण आज. हळूहळू या बरं, पडशाल तुम्ही दोघा एकदम मगासारखं. मग हा बघ एवढे
हा.
एक नंबर भेटलाय ना, कसले बघ ना, एकदम पांढरा पांढरा पावसानं देऊन निघाला डायरेक्ट.
हम्म.
एकदा आपण माग जसं काय उजाडायला आलोय.
हा.
हा लय भारी.
पाऊस गेला हो.
आता पाऊस उघडल्यामुळे ना बरोबर निघून थांबले तर बरं का शिवा?
बॅटरी पडली.
बरोबर आलेत बाहेर लांब का रे, बिळापासून एकदम लांब आले.
हा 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 पकडा. कशी आली बेळाच्या तोंडा, पळणार ती लगेच.
बाबा तुम्ही
पकडली का?
नाही रे तिकडे लय तुला.
हा गेली.
हा ना, हा रे इकडे गेली रे, इकडल्या साईडला बघू आता, दोन्ही
शंभर येते काय अहो, घालू नका ना शंभर.
अयो ना ना हळू तसाच गुडघ्याला बिडग्याला दगड लागल.
साईडला बघ. हा दोन्ही साईडला बघू आता.
तेच ना, कोण
दगड असल्यावर गुडघ्याला किती जोरात लागल.
एवढी वाट बघितली मित्रांनो आणि एवढी मजा आली की बस रे बस. सकाळ म्हणजे दुपारपासून आपण फिरत होतो, अजिबात भेटत नव्हते आणि थोडाच वेळ पाऊस आला आणि एवढी मजा आली ना मस्त पैकी. तर आता आहे ना सकाळ तुम्हाला दाखवतो वरतून किती भेटले ते. आता इकडे बाईच्या घरची लाईट सुद्धा गेले, मगाशी मी काय ऍडजस्ट लावली होती, हवे नाही गेली वाटते ना बाय. तर चला आता डायरेक्ट सकाळी दाखवतो तुम्हाला किती भेटलेत आपल्याला किरवे. तर चला आज आता आहे ना डायरेक्ट आलो आपण इकडे पुण्याला. आता वरतून दाखवतो, सकाळी काय दाखवत नाही ना मित्रांनो, मेल्या काय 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 माहित नाही किरवे नाही का ना वास येत आहे.
वास नाही. नाही मेलं काहीच.
एक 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 हे झालंय बघ.
अयो
तर बघा एवढे किरवे आपण आणले तर, आणि ना याच्यातले काही बायला पण दिले, बाय होते ना सोबत तर तिला दिले.
बाय, छोटी बकेट आण रे, छोटी बकेट आण ना.
खेकडा बघा हा मोठा भेटलेला आपल्याला, कसले बघा साईज.
हम्म.
हा एक नंबर. तीन होत्या ना, दोनच का?
दोनच होते.
मला वाटलं तीन पकडलेले आपण. मस्त हा, भरपूर भेटले मित्रांनो. असं आधी वाटलेलं का अजिबातच नाही भेटणार, पण भेटले आपल्याला. हा तर चला आता असे का नाही थोडं पाणी ओतलं त्याच्यात आणि धुवून घेतले बघा मस्त. अगं ते पडेल खाली. हे हे मस्त बघा एक नंबर.
याला बेकार आहे ते, ऐकणार नाही.
<laughs> रानटी खेकडे येते का इकडचे का?
तेच ना, ऐकणार नाही ते.
हा एक नंबर. हा चला हे बघा मस्तपैकी धुवून घेतले. आता मस्त त्याचं कालवण बनवूयात.
मेली नाही, एकच नाही अगदी.
काय जास्त दाखवलं नाही कारण की सकाळपासून मित्रांनो प्रवास केला आणि पटपट जेवण के बनवलं अशी का नाही. आणि तिला नाईटला जायचं होतं तर ती कामाला गेली निघून, त्याच्यामुळं तिने डब्याला घेऊन गेली. आता आपण जेवण करूयात. तर बघा हृदयपत बसलं जेवायला. अरे हळूहळू घे ना बाळा, हळू घे हळू घे, व्यवस्थित घे फक्त वाढून. हा हे बघा मस्तपैकी अशी का नाही मोठे आपला किरवे आणि याचं कालवण बनवले. खेकडे पण त्याच्यामध्ये दोन होत्या मस्तपैकी. आता जेवण करून घेऊयात मित्रांनो. आता आपलंच हाताने घ्यायचं आणि जेवायचं. चला भेटूयात असेच एका नवीन व्हिडिओ. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.